शाहूवाडीच्या विद्यार्थ्यांची उमंग दिशातून विज्ञान तारांगण भेट. वाडी वस्तीवरील 65 विद्यार्थ्यांची पायपीट थांबली, आता ज्ञानाची भरारी. शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणास चालना देण्यासाठी पंचायत समिती शाहूवाडी आणि वारणा विभाग शिक्षण मंडळ वारणानगर यांच्या संयुक्त प्रयत्नातून राबवण्यात येत असलेल्या उमंग दिशा अखंडित शिक्षण या उपक्रमाने एक स्तुत्य पाऊल उचललेलं आहे. या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळांमधील इयत्ता 8वी 9वीच्या 65हून अधिक विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक विज्ञान प्रयोगशाळा आणि तारांगणाची विशेष शैक्षणिक भेट आयोजित करण्यात आली. या भेटीमुळे विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञानावर अवलंबून न राहता प्रत्यक्ष अनुभवातून विज्ञान शिकण्याची संधी मिळाली. वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या अत्याधुनिक प्रयोगशाळेत विद्यार्थ्यांनी भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्रातील महत्त्वाचे प्रयोग स्वतः हाताळून पाहिले. विद्युत प्रवाह, ध्वनी तरंग आणि पेशींचे निरीक्षण यासारखे क्लिष्ट विषय त्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अगदी सहजपणे समजून घेतले. या प्रयोगांमुळे त्यांच्यातील जिज्ञासा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन अधिक बळकट झाला. प्रयोगशाळेच्या अनुभवानंतर विद्यार्थ्यांनी विलासराव कोरे तारांगणाला भेट दिली. तेथे त्यांना टेलिस्कोपद्वारे अवकाश निरीक्षणाचा अनुभव घेता आला. ब्रह्मांड, आकाशगंगा आणि ताऱ्यांची अद्भुत माहिती चित्रफितीच्या माध्यमातून देण्यात आल्याने विद्यार्थ्यांसाठी हा अनुभव अविस्मरणीय ठरला. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.